मंडळी, कधी विचार केलाय का, जगात ९९% लोक आयुष्यभर फक्त संघर्ष करत राहतात, कष्ट करत राहतात, तरीही त्यांना जे हवं ते मिळत नाही. आणि दुसरीकडे फक्त १% लोक असे असतात जे कमी मेहनतीत अमाप यश मिळवतात, आनंदी राहतात आणि श्रीमंत होतात. नेमकं काय वेगळं असतं त्यांच्याकडे? नशीब, देवाचा आशीर्वाद की अजून काही? त्यांच्याकडे असते एक किल्ली, अशा एका खजिन्याची चावी, जो खजिना तुमच्या, माझ्या, आपल्या सर्वांच्या आत दडलेला आहे. पण दुर्दैवाने आपल्याला त्याचा वापर कसा करायचा हेच माहीत नाही. तो खजिना आहे तुमचे अवचेतन मन, म्हणजेच सबकॉन्शियस माइंड. नमस्कार मित्रांनो, मनाचे टॉक्समध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ फक्त एक व्हिडिओ नाही, तर हा तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा एक टर्निंग पॉइंट ठरणार आहे. आज आपण विज्ञानाच्या आणि प्राचीन अध्यात्माच्या आधारे हे समजून घेणार आहोत की आपल्या मेंदूला २१ दिवसांत कसं रिप्रोग्राम करायचं. तुमच्या मनातील गरिबी, अपयश आणि दुःखाचे विचार मुळासकट उपटून तिथे यशाची बीजं कशी पेरायची. जर तुम्ही आज हे २१ दिवसांचे चॅलेंज स्वीकारायला तयार असाल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पुढची १० मिनिटं तुमचं पुढील ५० वर्षाचं आयुष्य बदलवू शकतात. सर्वात आधी हे समजून घेऊया की हे अवचेतन मन नेमकं काय भानगड आहे. मनोशास्त्रज्ञ याला आईसबर्गची उपमा देतात. समुद्रात तरंगणारा बर्फाचा डोंगर तुम्ही पाहिलाय? त्याचा फक्त १०% भाग पाण्यावर असतो आणि ९०% भाग पाण्याखाली लपलेला असतो. आपलं मनही तसंच आहे. जे १०% पाण्यावर आहे ते आहे तुमचं चेतन मन, म्हणजेच तुमची लॉजिक, तुमचा तर्क. आत्ता तुम्ही माझा आवाज ऐकताय, विचार करताय, हे काम चेतन मन करताय. पण जे ९०% पाण्याखाली आहे ते आहे तुमचे अवचेतन मन. हे साठवणुकीचं कोठार आहे. तुमच्या जन्मापासून आत्तापर्यंतच्या प्रत्येक आठवणी, तुमच्या सवयी, तुमची भीती, तुमचा आत्मविश्वास, हे सगळं इथे साठलेलं आहे. एक साधं उदाहरण देतो. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा सायकल किंवा गाडी चालवायला शिकता, तेव्हा तुमचं पूर्ण लक्ष हँडलकडे असतं, ब्रेककडे असतं आणि क्लचकडे असतं. तेव्हा तुमचं चेतन मन काम करत असतं. पण एकदा का सराव झाला की तुम्ही फोनवर बोलता बोलता किंवा गाणी गुणगुणत गाडी चालवता. गाडीला ब्रेक कधी लावायचा हे तुमच्या पायाला आपोआप कळतं. हे कसं घडतं? कारण आता ती गाडी चालवण्याची क्रिया तुमच्या अवचेतन मनात सेव्ह झाली आहे. मित्रांनो, इथेच खरी गंमत आहे. तुमचं आयुष्य तुम्ही नाही, तर तुमचं अवचेतन मन चालवतं. जर तुमच्या अवचेतन मनात लहानपणी हे भरवलं गेलं असेल की पैसा कमावणं खूप अवघड आहे, आपण गरीबच बरे, तर तुम्ही कितीही मेहनत करा, तुमचं अवचेतन मन तुम्हाला श्रीमंत होऊ देणार नाही, कारण त्याची प्रोग्रॅमिंग तशी झाली आहे.
ही प्रोग्रॅमिंग बदलायची असेल तर आपल्याला मेंदूची भाषा समजून घ्यावी लागेल आणि ती भाषा आहे न्यूरोप्लास्टिसिटी. हे अधिक खोलवर समजून घेण्यासाठी मी तुम्हाला एक प्राचीन कथा सांगतो. एका गावात संकेत नावाचा एक तरुण राहत होता. तो खूप मेहनती होता. त्याने अनेक व्यवसाय केले, रात्रंदिवस राबला, पण प्रत्येक वेळी त्याला अपयशच यायचं. कर्ज वाढत होतं, घरात कटकटी सुरू होत्या. हताश जाऊन तो एका जैन गुरूंकडे गेला. त्यानं गुरूंच्या पायावर डोकं ठेवलं आणि रडत म्हणाला, महाराज, मी काय पाप केलंय? मी इतकी मेहनत करतो, पण यश माझ्यापासून चार हात लांबच का पळतं? माझं नशीबच खराब आहे का? गुरु हसले. त्यांनी संकेतकडे पाहिलं आणि म्हणाले, तुझी समस्या बाहेर नाही, तुझ्या आत आहे. चल, तुला एक गंमत दाखवतो. गुरु त्याला एका हत्तीच्या पागेत घेऊन गेले. तिथे एक महाकाय हत्ती एका बारीकशा बोरीने खुंटीला बांधला होता. तो हत्ती इतका ताकदवान होता की त्याने एक झटका दिला असता तर ती दोरी काय, ती खुंटीसुद्धा उखडून पडली असती. पण तो हत्ती शांत उभा होता. संकेतने विचारलं, महाराज, हा हत्ती स्वतःची सुटका का करून घेत नाही? गुरु म्हणाले, बाळा, जेव्हा हा हत्ती लहान होता तेव्हा त्याला याच दोरीने बांधलं होतं. तेव्हा तो खूप लहान होता. त्याने ही दोरी तोडण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याला जमलं नाही. त्याने 1000 वेळा प्रयत्न केले आणि 1000 वेळा तो हरला. तेव्हा त्याच्या चिमुकल्या मनावर एक गोष्ट कोरून गेली की मी ही दोरी तोडू शकत नाही. गुरु पुढे म्हणाले, आज तो मोठा झालाय, शक्तिशाली झालाय, पण त्याच्या मनातली ती धारणा, बिलीफ अजूनही तशीच आहे. त्याला वाटतंय की अजूनही तो ती दोरी तोडू शकत नाही, म्हणून तो प्रयत्नच करत नाही. मित्रांनो, ऐका, आपण सगळे त्या हत्तीसारखेच आहोत. भूतकाळातील एखादं अपयश, कोणीतरी केलेली टीका, शिक्षकांनी किंवा पालकांनी रागावून बोललेले शब्द, तुला हे जमणार नाही, तू कधीच सुधारणार नाही, या गोष्टींची दोरी आपल्या पायाला बांधली गेली आहे. आज तुम्ही मोठे झालात, तुमच्याकडे टॅलेंट आहे, ताकद आहे, पण तुमच्या अवचेतन मनातली ती जुनी टेप रेकॉर्डर अजूनही वाजत आहे, मी हे करू शकत नाही. आणि जोपर्यंत तुम्ही ही मनातली दोरी तोडत नाही तोपर्यंत बाहेरच्या जगात तुम्ही जिंकू शकणार नाही. पण मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही शेतात बी पेरण्याआधी जमीन नांगरून स्वच्छ करताना, तसंच अवचेतन मनाला रिप्रोग्राम करण्याआधी आपल्या शरीरातील 7 ऊर्जा केंद्र म्हणजेच 7 चक्र स्वच्छ आणि संतुलित असणं गरजेचं आहे. जर तुमचे चक्र ब्लॉक असतील किंवा त्यात नकारात्मक ऊर्जा साठली असेल तर तुम्ही कितीही ॲफर्मेशन्स दिले तरी ते विचार मनाच्या तळापर्यंत पोहोचायला अडथळा येतो. तुमची मेहनत वाया जाऊ शकते. तुमचा हा प्रवास सोपा करण्यासाठी आपल्या मनाचेTalks चॅनलवर चक्रा क्लिन्झिंगचा एक अत्यंत प्रभावी आणि पॉवरफुल व्हिडिओ उपलब्ध आहे. तो व्हिडिओ तुमची ब्लॉक झालेली ऊर्जा मोकळी करायला आणि अवचेतन मनाचा रस्ता साफ करायला मदत करेल. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या 21 दिवसांच्या चॅलेंजमध्ये रोज तो व्हिडिओ ऐका आणि तुमची 7ही चक्र बॅलन्स करा. यामुळे रिझल्ट 10 पटीने जास्त मिळतील.
डॉक्टर मॅक्सवेल माल्ट्स नावाच्या एका प्रसिद्ध प्लास्टिक सर्जनने 1960मध्ये एक संशोधन केलं होतं. त्यांना आढळलं की जेव्हा एखाद्या रुग्णाचा हात किंवा पाय कापला जायचा, तेव्हा त्या रुग्णाला त्या नवीन परिस्थितीशी जुळवून घ्यायला किंवा फॅन्टम लिंबची जाणीव जायला साधारण 21 दिवस लागायचे. विज्ञानानुसार आपल्या मेंदूत अब्जावधी न्यूरॉन्स असतात. जेव्हा तुम्ही एखादा नवीन विचार करता किंवा नवीन कृती करता, तेव्हा दोन न्यूरॉन्समध्ये एक कनेक्शन तयार होतं. पण हे कनेक्शन सुरुवातीला खूप कमकुवत असतं. याला आपण एका जंगलाच्या उदाहरणाने समजूया. कल्पना करा, एका घनदाट जंगलात तुम्हाला रस्ता बनवायचा आहे. तुम्ही पहिल्या दिवशी चाललात तर फक्त गवत दबेल, रस्ता नाही बनणार. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच जागेवरून चाललात तर थोडी माती दिसेल. जर तुम्ही हे सलग 21 दिवस केलं तर तिथे एक पक्की पायवाट तयार होईल, बरोबर? अगदी असंच मेंदूचं आहे. जेव्हा तुम्ही एखादा पॉझिटिव्ह विचार फक्त एक दिवस करता, तेव्हा काहीच फरक पडत नाही. पण जेव्हा तुम्ही तोच विचार, तीच कृती सलग 21 दिवस न चुकता करता, तेव्हा तुमच्या मेंदूमध्ये एक नवीन आणि मजबूत न्यूरल पाथवे तयार होतो. तुमचं अवचेतन मन त्या गोष्टीला सत्य म्हणून स्वीकारतं. त्यामुळे जर तुम्हाला आळस सोडायचा असेल, लवकर उठायचं असेल किंवा आत्मविश्वास वाढवायचा असेल, तर तुम्हाला तुमच्या मनाला 21 दिवस सतत नवीन सूचना द्याव्या लागतील, एकही दिवस खाडा न करता. आता आपण येऊया व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे. पुढील 21 दिवस तुम्हाला नेमकं काय करायचं आहे? ही पद्धत गौतम बुद्धांच्या शिकवणीवर आणि मॉडर्न सायन्सवर आधारित आहे. स्टेप 1, सकाळची 5 मिनिटं, अल्फा स्टेट. सकाळी झोपेतून उठल्याबरोबर पहिली 5 मिनिटं खूप महत्त्वाची असतात. तेव्हा तुमचं चेतन मन अर्धवट झोपेत असतं आणि अवचेतन मन पूर्ण जागं असतं. हीच वेळ आहे मनाला कमांड देण्याची. मोबाईलला हात लावायचा नाही. डोळे बंद करा आणि स्वतःला तीन सूचना द्या, ॲफर्मेशन्स. पहिलं, मी खूप नशीबवान आहे. दुसरं, माझ्याकडे आजच्या दिवशी कमालीची ऊर्जा आहे. तिसरं, मी माझ्या ध्येयाच्या दिशेने वेगाने पुढे जात आहे. हे नुसतं बोलायचं नाही, तर ते फील करायचं आहे. स्टेप 2, दिवसातून एकदा व्हिज्युअलायझेशन. दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा 5 मिनिटं शांत बसा आणि कल्पना करा की तुम्हाला जे हवंय ते तुम्हाला मिळालं आहे. जर तुम्हाला घर हवं असेल तर डोळे मिटून पहा की तुम्ही त्या नवीन घराच्या सोफ्यावर बसला आहात, चहाचा कप हातात आहे, भिंतीचा रंग कोणता आहे, खिडकीतून वारा कसा येतोय. मेंदूला हे समजत नाही की हे खोटं आहे की खरं. जेव्हा तुम्ही ते चित्राच्या स्वरूपात पाहता, तेव्हा अवचेतन मन ते मिळवण्यासाठी कामाला लागतं. स्टेप 3, रात्री झोपण्यापूर्वी कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड. झोपण्यापूर्वीचे शेवटचे विचार रात्रभर तुमच्या मनात घोळत असतात. जर तुम्ही चिंतेत झोपलात तर सकाळी थकून उठाल. त्यामुळे झोपताना फक्त तीन गोष्टी आठवा ज्याबद्दल तुम्ही आनंदी आहात. आज जेवण छान मिळालं, thank you. आज मित्राशी छान गप्पा झाल्या, thank you. कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड ही जगातली सर्वात मोठी सकारात्मक शक्ती आहे. जेव्हा तुम्ही thank you म्हणता, तेव्हा तुम्ही अजून चांगल्या गोष्टींना आकर्षित करता.
मित्रांनो, ऐकायला हे खूप सोपं वाटतंय ना? पण यात सातत्य ठेवणे हेच खरं आव्हान आहे. ९९% लोक 2-3 दिवस करतील आणि सोडून देतील, म्हणूनच ते मागे राहतात. तुम्हाला त्या १% लोकांमध्ये यायचं आहे जे स्वतःचं नशीब स्वतः लिहितात. जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा सुरुवातीला तुमचं मन विरोध करेल, तुम्हाला कंटाळा येईल, पण लक्षात ठेवा, जंगलातली ती पायवाट, ती बनवण्यासाठी २१ दिवस चालत राहणं गरजेचं आहे. तर आज मी तुम्हाला एक आव्हान देतो. काय तुम्ही पुढील २१ दिवस एकही दिवस न चुकता या 3 सोप्या स्टेप्स फॉलो करायला तयार आहात? जर तुमचं उत्तर हो असेल आणि तुम्हाला स्वतःची बेस्ट व्हर्जन बनायची असेल तर आत्ताच्या आत्ता कमेंट बॉक्समध्ये लिहा, I accept 21 days challenge. जेव्हा तुम्ही हे लिहिता तेव्हा तुम्ही स्वतःला आणि विश्वाला एक वचन देता. हा व्हिडिओ तुमच्या त्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा ज्यांना आयुष्यात पुढे जायचं आहे. अशा जबरदस्त व्हिडिओसाठी मनाचेTalks चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विचारासोबत. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुमची शक्ती अपार आहे. धन्यवाद.